नमस्कार, मी प्राध्यापक Prof.Subhash Raut. आज आपण एखाद्या महापुरुषाचा स्वाभिमान आणि बाणेदारपणा काय असतो याचं एक ज्वलंत उदाहरण पाहणार आहोत. जो माणूस म्हणतो, एकवेळ मी माझ्या बापाचं नाव बदलेल पण छत्रपती शिवरायांचं नाव कधीही बदलणार नाही. हा बाणेदारपणा ज्या माणसाने अंगीकारला त्या माणसाचं नाव आहे कर्मवीर भाऊराव पाटील. साधारणतः कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या नावाचा उच्चार केल्याबरोबर आपल्या नजरेसमोर एक धाडधिप्पाड व्यक्ती, वाढलेली पांढरी दाढी, कुर्ता आणि धोती परिधान केलेला एक अतिशय म्हणजे नम्र, दूरदृष्टी असणारा आणि खऱ्या अर्थानं एक साधू संतांचं जीवन जगणारा तो माणूस नजरेसमोर उभा राहतो. त्या कर्मवीर भाऊराव पाटलाच्या आयुष्यामध्ये अनेक चढउतार आले. त्यापैकी एक त्यांचा बाणेदारपणा दाखवणारा प्रसंग आपण पाहणार आहोत. खरं म्हणजे कर्मवीर भाऊराव पाटलांची कर्मभूमी ही सातारा, ज्या साताऱ्यामध्ये छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याचं फार मोठं प्रस्थ होतं. म्हणजे छत्रपती शिवराय, संभाजी महाराज यांच्या मृत्यूनंतर साधारणतः सतराशे सात नंतर शाहूंच्या काळात सातारा हीच स्वराज्याची राजधानी झाली. त्या राजधानीत जन्मलेला हा व्यक्ती म्हणजे कर्मवीर भाऊराव पाटलांच्या अंगी छत्रपती शिवरायांचं स्वराज्य होतं, ज्या स्वराज्यामध्ये अठरा पगड जातींना घेऊन छत्रपतींनी कुठली जात पात न मानता फक्त माणूसपण, आपलेपण स्वराज्य उभारत असताना अंगीकारलं. त्या साताऱ्यामध्ये कर्मवीर भाऊराव पाटलांना वाटलं की तो काळ लढाईचा होता तलवार घेऊन, पण हा काळ तो नाही. या काळामध्ये पेन घेऊन लढलं पाहिजे आणि मग पेन घेऊन लढायचं असेल तर मलाही तेच काम केलं पाहिजे जे छत्रपतींनी केलं, की या ठिकाणी या साताऱ्यामध्ये मी शिक्षण संस्था उभारली पाहिजे, ज्या शिक्षण संस्थेमध्ये शिक्षण घेणारे हे सर्व स्तरातले मुलं असले पाहिजेत. मग ते अस्पृश्य असोत, शूद्र असोत, सवर्ण असोत, कोणी असोत, कुठला भेदाभेद नाही. सर्वांनी एकत्र भोजन केलं पाहिजे हॉस्टेलमध्ये, सोबत शिक्षण घेतलं पाहिजे, मोठं झालं पाहिजे. म्हणजेच छत्रपती शिवरायांच्या स्वराज्यात कल्याणाचं राज्य येवो, लोकांचं कल्याण हो, ही जी भूमिका होती, ही जी भावना होती, तीच भावना शिक्षणाच्या माध्यमातून पूर्ण करण्यासाठी कर्मवीर भाऊराव पाटलांनी आपलं आयुष्य वेचलं. ह्या कर्मवीर भाऊराव पाटलांनी एकोणीसशे एकोणावीसला ही जी संस्था आहे रयत शिक्षण संस्था, रयत जनता ची शिक्षण संस्था जी उभारली एकोणीसशे एकोणवीसला, ती उभारत असताना त्यांना अनेक अडचणीचा सामना करावा लागला. कारण समाजाच्या सर्व स्तरांना एकत्र घेऊन समोर नेणं हे फार अवघड काम होतं त्यावेळेस. म्हणजे साधारणतः शंभर वर्षापूर्वी जो माणूस अस्पृश्य, शूद्र, सवर्ण सर्वांना एकाच हॉस्टेलमध्ये एकत्र राहून स्वयंपाक करणे, वाढणे, जेवणे, अभ्यास करणे, पुढे जाणे हे स्वप्न ज्याने अंगीकारलं ते शंभर वर्षापूर्वीच्या काळात फार अवघड होतं, ते त्यांनी साध्य करून दाखवलं. खरं म्हणजे एकोणीसशे एकोणवीसला ही रयत शिक्षण संस्था स्थापन झाली. तुम्हाला मला खरं म्हणजे फार स्वाभिमान वाटला पाहिजे की एका साध्या माणसाने उभी केलेली रयत शिक्षण संस्था आज त्या रोपट्याचा खऱ्या अर्थानं वटवृक्ष झालेला आहे. आज आपण जेव्हा पाहतो ना, तर या रयत शिक्षण संस्थेच्या सातशे एकोणचाळीस शाखा आहेत आणि या ठिकाणी सोळा हजार एकशे बहात्तर पेक्षा जास्त कर्मचारी आहेत आणि दरवर्षी या ठिकाणी साडेचार लाखाहून अधिक विद्यार्थी शिक्षण घेतात. आणि या ठिकाणी मुलांना कमवा आणि शिका हे धोरण आहे की जे मुलं गरीब आहेत, ज्यांच्याकडे पैसा नाही, त्यांना जर पैसे नसतील तर त्याच ठिकाणी काम द्यायचं आणि काम करून त्यांना शिक्षणाची संधी द्यायची, ही धोरण त्यांनी अवलंबलं होतं. आणि त्यामुळं कमवा आणि शिका ही जी याची योजना आहे ही कर्मवीर भाऊराव भाऊराव पाटलांच्याच विजनचा भाग आहे. खरं म्हणजे एकोणीसशे एकोणीसला स्थापन केलेली ही संस्था जी आहे आज वटवृक्ष झालेली आहे. आज मी तुम्हाला जो प्रसंग सांगणार आहे तो हा की एकोणीसशे सत्तेचाळीसला जेव्हा साताऱ्यामध्ये एकही महाविद्यालय नाही आणि मुलांना महाविद्यालयीन शिक्षण घ्यायला दूर दूर जावं लागतं, तर मग याच ठिकाणी स्वराज्य आहे, म्हणजे स्वराज्याची ही शाहू नंतरची राजधानी जी आहे ही या स्वराज्याच्या राजधानीमध्ये शिक्षणाची सोय नसावी ही काय बरोबर गोष्ट नाही. मग कर्मवीर भाऊराव पाटील काय करावं की एकोणीसशे सत्तेचाळीसला आपण इथं महाविद्यालय सुरू करूयात. त्यांनी मनाचा निश्चय केला आणि त्या महाविद्यालयाला छत्रपती शिवाजी महाराज असं नाव द्यायचं ठरलं. आता मनात आलं की हे स्वराज्याची राजधानी आहे, या ठिकाणी छत्रपतीच्या नावाने महाविद्यालय सुरू करावं, त्यांनी केलं देखील. पण मोठा प्रश्न हा होता पैशांचा. तर हे पैसे जमा करण्यासाठी कर्मवीर भाऊराव पाटील म्हणजे कुठलीच एक शरम न बाळगता, लाज न बाळगता दारोदारी जाऊन त्यांनी निधी उभा केला, गावोगावी जाऊन निधी उभा केला. निधी उभा करत असताना त्यांनी एखाद्या ठिकाणी जर कुठलं लग्न असेल, समारंभ असेल, तर त्या ठिकाणी जाऊन त्या आयोजकाची परवानगी घेऊन स्टेजवर जाऊन माईकमध्ये लोकांना की मी या साताऱ्यामध्ये महाविद्यालय उभं करतो आहे की याच्यामध्ये सर्व अठरा पगड जातीच्या मुलांना शिक्षण घेता येईल, ही, ही माझी इच्छा आहे, हे माझं स्वप्न आहे आणि त्यासाठी आपण सर्व जातांना मदत करावा मदत करावी ही ते विनंती करायची. आणि त्यांच्या विनंतीला, कारण ते एक निस्वार्थी म्हणजे खऱ्या अर्थानं म्हणजे समाजाच्या हितासाठी वाहून घेतलेले व्यक्ती ही प्रतिमा त्यांची कायम त्या प्रसारण झालेली होती आणि त्यामुळं यांच्या आव्हानाला लोक साथ प्रसाद द्यायचे आणि देणगी पण द्यायचे. महाविद्यालय उभारणं तशी खर्चिक बाब असल्यामुळं त्यांना पहिली अडचण जी गेली ती जागेची. आता जागा मिळवायची तर कशी मिळवायची, ही बातमी जी आहे ती त्यावेळचे फलटणचे राजे जे आहेत मालोजी नाईक निंबाळकर यांच्यापर्यंत गेली आणि मालोजी नाईक निंबाळकरांनी कर्मवीर भाऊराव पाटलांना बोलून घेतलं आणि सांगितलं, काही काळजी करू नका, तुमचा हेतू फार निस्वार्थ आहे, एक चांगलं कल्याणकारी काम करतात, छत्रपती शिवरायांचं स्वप्न आपण पुढे नेतात, त्यामुळं तुमचा जागेचा जो प्रश्न आहे तो मी मिटून देतो. ज्या ठिकाणी सयाजीराव गायकवाड यांच्या नावानं शाळा सुरू आहे त्याच ठिकाणी तुम्हाला मी दहा एकर जागा देतो आणि खुशाल तुम्ही त्या ठिकाणी महाविद्यालय सुरू करा, काही अडचण नाही. वा, जागेचा प्रश्न मिटला. पण त्या जागेवर महाविद्यालय उभारायचं, मोठी बिल्डिंग, त्यात प्रयोगशाळा, शिक्षक, खोल्या, फर्निचर, हे याला खूप खर्च लागायचा. मग परत कर्मवीर भाऊराव पाटील परत दारोदारी गावोगावी चांगल्या लोकांकडे जाऊन त्यांना समजावून सांगणे, विनंती करणे आणि निधी कसा मिळेल हा प्रयत्न करणे त्यांचं निरंतर चालणारे काम होतं. आणि मग हे करत असताना त्यांना एका दिवशी धोंडोजी भोसले, ज्यांना नानासाहेब या नावाने ओळखतात, त्या नानासाहेबांचं बोलवणं आलं की आपणाला भोजनासाठी बोलवलेलं आहे म्हणून. आणि मग ते कर्मवीर नानासाहेबांकडे भोजनाला गेले. पण तसे नानासाहेब म्हणजे फार मोठे व्यक्ती, धनवान व्यक्ती आणि समाजासाठी पुढे येणारे, हात देणारे हे व्यक्ती. तर नानासाहेबांच्या निमंत्रणावरून कर्मवीर भोजनासाठी गेले गेले त्या ठिकाणी यथेच्छ भोजन केलं. पण भोजन करत असताना त्यांच्या मनात जो घोळणारा विचार होता तो हा होता, काही देणगी मिळेल का? आता भोजनाला बोलवलं पण आपण आता मागता कसं, पण मागूच. भोजन करत असताना जो विचार त्यांच्या मनात घोळत होता, भोजन केलं, हात धुतला आणि बस पान सुपारी घेणार, तेव्हाच तेवढ्यातच नानासाहेबांनी आपल्या घरच्यांना आवाज देऊन तो मोठा बॉक्स बोलवला.
त्या बॉक्समध्ये काय असेल तर रुपये, रुपयांच्या गड्ड्या होत्या. आणि नानासाहेबांनी कर्मवीरासमोर ती ते बॉक्स ओपन केला आणि हे घ्या म्हणाले, तुम्ही जे कार्य करत आहात याची आम्हाला जाणीव आहे आणि पैशांची नितांत गरज आहे, निकड आहे, हे मी समजू शकतो, तेव्हा हे घ्या पैसे आणि तुम्ही महाविद्यालय उभारा, त्यात जो काही खर्च लागतो तो घ्या. कर्मवीर भाऊराव पाटील यांनी आघाशासारखं तो बॉक्स नाही घेतला. त्यांनी सुद्धा काही पथ्य पाळले. त्यांनी त्या बॉक्समधले फक्त पंचवीस हजार रुपये काढून घेतले आणि हा बॉक्स वापस केला. सर धन्यवाद, आपण जो काही मनाचा मोठेपणा दाखवलेला आहे, आपण दानशूरवीर आहातच, प्रश्नच नाही काही, परंतु सर्वच घेणं हे मलाही शोभणार नाही. आपण मी आपल्या रकमेपैकी पंचवीस हजार रुपये घेतो. आणि त्यांनी ते घेतले आणि बाकी सन्मानपूर्वक त्यांना वापस केले आणि सांगितलं की आता हे पंचवीस हजार रुपये हे महाविद्यालयाच्या उभारणीचं डिपॉझिट म्हणून मी वापरेल. म्हणजे जागा मिळाली, डिपॉझिट झालं, पण पुढे खर्च लागणारच. पुन्हा यांची जी रपेट आहे, गावोगावी जाणं, लग्न समारंभामध्ये, कार्यक्रमामध्ये लोकांना समजून सांगणे की या ठिकाणी आपलेच मुलं शिकणार आहेत, त्यासाठी मोठ्या हातानं मदत करा, हे त्यांचं नेहमीच. आणि लोकांचा पण प्रतिसाद पण चांगला असायचा. अशातच काय झालं, यांचं कार्य सुरू असताना त्यांना एक पत्र मिळालं. कर्मवीर भाऊराव पाटलांना एक पत्र मिळालं. ते पत्र होतं एका धनिकाचं आणि त्या पत्रात लिहिलेलं होतं की भाऊराव पाटील, आपण साताऱ्यामध्ये जे महाविद्यालय उघडलेलं आहे त्याला निधीची आवश्यकता आहे असं आम्हाला कळलं. आपलं कार्य नक्कीच चांगलं आहे आणि आम्ही आपल्या कार्याला मदत करू इच्छितो. आपल्याला लागेल तो पैसा, लागेल ती जमीन, सर्व काही आम्ही देण्यास तयार आहोत. फक्त आमची एक आट आहे, आपण ज्या महाविद्यालयाला छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव दिलेलं आहे ते नाव बदला आणि आम्ही सांगू ते नाव द्या, तुम्हाला आम्ही लागेल तो पैसा अडका, जमीन जुमला सर्व काही द्यायला तयार आहोत. हे पत्र कर्मवीर भाऊरावच्या हाती पडलं. हाती पडलं सुरुवातीला वाचताना त्याला खूप आनंद झाला, पण वाचता वाचता जेव्हा छत्रपती शिवरायांचं नाव बदला हे वाक्य वाचलं आणि कर्मवीर भाऊरावांच्या म्हणजे शरीरामध्ये एक प्रचंड राग, संताप संचारला. हा माणूस काय लिहितोय, छत्रपती शिवरायांचं नाव बदला, आम्ही हवं ते तुम्हाला मदत करू, आम्ही आम्ही सांगू ते नाव द्या. त्यांना प्रचंड राग आला. खरं म्हणजे हा एक संत वृत्तीचा माणूस, पण प्रचंड त्यांना राग आला आणि ताबडतोब संतापलेल्या कर्मवीरांनी दुसरं पत्र लिहायला घेतलं.
आणि सांगितलं, त्या पत्रात लिहिलं, काही खालचं काही न वाचता की नाही, अशा माणसाला आपण हा जबाब दिला पाहिजे. दुसरं पत्र घेतलं, त्यात त्यांनी लिहिलं की आपण धनिक आहात, सावकार आहात, मोठे माणसं आहात, आमचा आपला आपण आम्ही आदर करतो, पण आपण जे आट घातलेली आहे की छत्रपती शिवरायांचं नाव बदला आणि आम्ही हवं ते नाव तुम्हाला सांगू, ते तुम्ही द्या, आम्ही तुम्हाला हवीत मदत करू. यांनी लिहिलं की एक वेळ मी माझ्या जन्मदात्या बापाचं नाव बदलेल, पण छत्रपती शिवरायांचं नाव कधीही बदलणार नाही, तुमचा एक रुपया मला नको. आणि पत्र त्यांनी पाठवून दिलं. म्हणजे हा असतो एका मोठ्या माणसाचा बाणेदारपणा. म्हणजे कर्मवीर भाऊराव पाटलांना ही संस्था उभारायची होती तर काही नाव व्हावं म्हणून नाही, काही पैसा मिळावा म्हणून नाही, तर त्यांना छत्रपती शिवरायांचं स्वराज्य जे आहे, एवढ्या बलाढ्य शत्रूला हरवून त्यांनी जे निर्माण केलं त्या पद्धतीचं हे शिक्षणाचं स्वराज्य निर्माण करायचं होतं. आणि हे सर्व नैतिकतेवर आधारित असलं पाहिजे. या ठिकाणी नीतिमान विद्यार्थी, नीतिमान शिक्षक, नीतिमान शिक्षण दिलं गेलं पाहिजे, हा यांचा उद्देश. आणि जर ही शिक्षण संस्थाच जर मी अशा पद्धतीनं अवैध मार्गाने उभी केली तर या ठिकाणी शिकवणारे माझे शिक्षक उद्या तेच करतील, विद्यार्थी पण तेच करतील. आणि ज्या वेळेला मी नीतिमत्ता सोडून वागेल त्या दिवशी असं समजा हा भाऊराव पाटील मेला. इतकं त्यांना संताप आला आणि त्यांनी हा पैसा नाकारला आणि सांगितलं की नाही, मी एक एक रुपया जमा करेल, दारोदारी जाईल, गावोगावी जाईल, कितीही कष्ट होऊ द्या हरकत नाही, पण माझी संस्था ही नीतिमूल्यांवर आधारित असेल आणि मी कधीही छत्रपती शिवरायाचं नाव बदलणार नाही. आणि आपण पाहतोय त्या नीतिमत्तेच्या फाउंडेशनवर उभी राहिलेली संस्था आज सातशे एकोणचाळीस शाखा, साडेचार लाख विद्यार्थी आहेत. आणि आज आपण देशामध्ये एवढी मोठी संस्था दुसरी नाही हे पाहतो आहोत. आणि रयत शिक्षण संस्था म्हटल्यानंतर कुणालाही आदर वाटावा, कारण याचं फाउंडेशन तसं आहे. कारण कर्मवीर भाऊराव पाटलांवर जो काही विचारांचा पगडा होता तो महात्मा फुल्यांचा होता, त्यांच्या सत्यशोधक समाजाचा होता, बाबासाहेब आंबेडकरांचा होता. कारण बाबासाहेब आंबेडकर अस्पृश्य असून देखील इतक्या उच्च पदस्थ पोचलेत, याचं कारण शिक्षण आहे. आणि शिक्षण आणि शील ह्या ज्या दोन गोष्टी आहेत ह्या बाबासाहेबांच्या जीवनातनं त्यांनी घेतलेल्या होत्या आणि बाबासाहेबांची त्यांची जवळीकता होती. आणि त्यामुळं माझी शिक्षण संस्था ही नीतिमत्तेवर उभारलेली असली पाहिजे, याला कुठलाही अनैतिकतेचा डाग नको, हे त्यांनी सुरुवातीपासूनच तत्व अवलंबलं होतं. आणि त्यामुळं आज ही संस्था या स्टेजला उभी आहे. म्हणून या खरं म्हणजे कर्मवीर भाऊराव पाटलांना त्यांचं नाव उच्चारल्यानंतर कर्मवीर भाऊराव पाटील, साधारणतः कोणी पण कर्मवीर भाऊराव पाटील हे मराठा होते असं म्हणतील, असं वाटणं स्वाभाविक आहे. मी एवढं सांगतो, कर्मवीर भाऊराव पाटील हे मराठा नव्हते.
त्यांनी स्वतःला या सामाजिक अभिसरणामध्ये इतकं गाडून घेतलं होतं की त्यांनी कुठेही आपली जात, पंथ, धर्म काहीही येऊ दिलं नाही. त्यांनी हे सर्व विसरून फक्त आपण एक माणूस, छत्रपती शिवरायांचा एक सैनिक आणि सैनिक आणि स्वराज्यामध्ये जे काही सर्वसमावेशक आहे तेच मी करील, माझ्या शिक्षण संस्थेमध्येही तेच करील आणि तेच त्यांनी आयुष्यभर केलं. आणि त्यामुळं अशा या महान कर्मयोगी कर्मवीर भाऊराव पाटलांना आपण खऱ्या खऱ्या अर्थानं एक सन्मानाचा सॅल्यूट केला पाहिजे. नमस्कार.